लोकसभा निवडणुकीच्या नाशिक मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाने ऐनवेळी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देऊन महायुतीला मोठा धक्का दिलाय. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडानंतर ज्यावेळी उद्धव ठाकरेंना एकटे सोडून जाणाऱ्यांची गर्दी झाली होती, त्यावेळी राजाभाऊ वाजे हे शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले. या एकनिष्ठतेचे फळ त्यांना उमेदवारीतून उद्धव ठाकरेंनी दिलंय. आजवर शिवसेनेचे विजय करंजकर यांनाच उमेदवारी मिळणार असे म्हटले जात होते. या दृष्टीने करंजकर यांनी जिल्ह्यात झंझावात सुरू केला होता. दुसरीकडे महायुतीच्या उमेदवारांबाबत अद्यापही संभ्रम कायम आहे. शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली असताना त्यांना भाजपमधून इच्छुक असलेले दिनकर पाटील, केदा आहेर, अनिल जाधव यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवलाय. त्यात मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी प्रयत्न सुरू केलेत, पण त्यांना अपयश आलंय. त्यानंतर नितीन ठाकरे यांनी उद्धव ठाकरे गटाचीच उमेदवारी करण्यासाठी शरद पवार आणि संजय राऊत यांची भेट घेतली, परंतु हाती काहीही लागले नाही. आता तर पराग वाजे अर्थात राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने नितीन ठाकरे यांची अवस्था घर का ना घाट का अशी झाली आहे. उद्धव ठाकरे गटाने ऐनवेळी उमेदवार बदलून मोठी राजकीय खेळी खेळली आहे. कारण राजाभाऊ वाजे यांचे राजकीय चरित्र अतिशय स्वच्छ आहे. त्यांचा मृदू स्वभाव, कार्यकर्त्यांचा मोहोळ, कुणाशीही वाद ओढावून न घेण्याची वृत्ती, सिन्नरमध्ये केलेली विकास कामे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अफाट जनसंपर्क या बलस्थानांच्या जोरावर राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी दणकट झाली आहे. त्यातच सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना देखील विधानसभेच्या रिंगणात मोठा राजकीय स्पर्धक बाजूला सारायचा आहे. त्या दृष्टीने राजाभाऊंनी लोकसभेची वाट धरली तर माणिकराव कोकाटे यांच्या मार्गातील मोठा स्पर्धक बाजूला होऊ शकतो. त्यातून सिन्नरची विधानसभा निवडणूक माणिकराव कोकाटे यांच्यासाठी एकतर्फी होऊ शकते. या दृष्टीने राजाभाऊ लोकसभेतच गेलेले बरे. या दृष्टीने माणिकराव कोकाटे आता राजाभाऊंच्या पाठीशी उभे राहतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यात सर्वाधिक मतदान हे इगतपुरी आणि त्या पाठोपाठ सिन्नर विधानसभा मतदारसंघात आहे. सिन्नर मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांचा चांगला प्रयत्न आहे. देवळालीसह नाशिकच्या मध्य, पूर्व आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातही त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिलेले विजय करंजकर यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले. विजय करंजकर यांचा नाशिक आणि इगतपुरी मतदारसंघावर चांगला प्रभाव आहे. त्यांनी जर राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार केला तर सहाही विधानसभा मतदारसंघातून वाजे यांचा नावाचा डंका वाजू शकतो.
अशा परिस्थितीत महायुतीने कितीही दावे केले तरी त्यांचा उमेदवार निवडून येणे अवघड होईल. मात्र करंजकर यांनी वेगळी वाट धरली तर निवडणुकीत ट्विस्ट येऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे महायुतीत इच्छुक उमेदवारांची कमालीची भाऊगर्दी झाली आहे. त्यापैकी एकालाच उमेदवारी मिळणार असल्याने इतर नाराज झालेली इच्छुक मंडळी राजाभाऊ वाजे यांनी छुपी मदत करू शकतात. त्यातील काही इच्छुक तर वाजे यांना उघडपणेही मदत करू शकतात. त्यामुळे आजच्या घडीला वाजे यांचे पारडे जड असल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. Bureau report, Saprem Marathi.